आम्ही नाचतोय.
का नाचतोय पण ते?
असं. हर्षद, तुला एक काम आहे. तुला आहे ना, बाहेर जेवढ्या गाड्या आहे ना माझ्या, हे बघ, हे सगळ्या गाड्या आहे ना, एक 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 गाडी काढायची.
तुमचे पूर्ण रूम साफ करायचे चॅलेंज घेतलंय काय आज? नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका harshad gadekar.
Here we go.
तर आता मी उठलोय कारण की मला जायचंय शाळेत. आणि काहीच आपण एक चॅलेंज घेतलेलं आहे. आपल्याला 67 दिवसात आपल्याला 1 लाख सबस्क्रायबर करायचे. माझे 1 लाख सबस्क्रायबर व्हायला अजून 47,000 सबस्क्रायबर बाकी आहे. आता मी चाललोय आंघोळीला, तुम्हाला भेटतो मी आंघोळीवरून आल्यावर. गाईज, आता पण काल सारखंच झालं. काल पण आहे ना, मी जेव्हा आंघोळीला गेलो तेव्हाच इलेक्ट्रिसिटी गेली आणि मी एका सेकंदात आलो तर इलेक्ट्रिसिटी आली. सेम झालं आज. आज पण मला प्रेशर पंपचं पाणी नाही भेटलं, गीझर बंद झालं होतं, त्यामुळं गरम पाणी पण अर्ध बकेटच आलं. आता आहे ना, मी पटकन आवरतो. आणि मग मी असं का बरं होतंय, मी जेव्हा आंघोळीला जातोय तेव्हाच इलेक्ट्रिसिटी जाते आणि जेव्हा येतोय तेव्हाच येते. आता काय देते डब्याला?
चण्याची भाजी.
चण्याची भाजी देते का? बरं, तोपर्यंत मला एक काम करायचंय, मी ते करतो. Bye mummy.
Bye. Bottle भर नाही ते.
हा, बॉटल भरतो. आता मम्मी ना माझ्यावर ओरडती, का बरं ओरडती ग?
काल टिफिन घरीच ठेवून दिला ना मग पप्पा.
अरे हा, टिफिन माझं काल घरीच राहिला होता पार्किंग मध्ये. ती गोष्ट सांगायचीच विसरलो मी कालच्या ब्लॉगमध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये सांगून देतो.
घातली आणि तसंच चाललं.
मी बुट तिथं घातले आणि टिफिन बॅग तिथे ठेवली होती, तसंच चाललं गेलो. बाय मम्मी, मी चाललो आता.
आता पहिलं टिफिन बॅगला ठेवून.
हा, तेच करणार आता. काहीच आता वेळ झाली या ठिकाणी मला शाळेत जायची. आता मी चाललोय शाळेत, मी तुम्हाला भेटतो शाळेतून आल्यावर. Bye bye. आता मी आलोय शाळेतून आणि माझ्या रूममध्ये ना दादा झोपलेला आहे. बरं नाही काय?
नाही ना, डोकं दुखतंय यार माझं.
गोळ्या वगैरे काय आणून देऊ?
काहीच नको, झोपायचंय मला आता.
झोपून राहा मग, मी तोपर्यंत आवरतो.
आम्ही नाचतोय.
का नाचतोय पण ते?
असं.
आज काय अंगात आलंय
नाचतच नाही ती, म्हणून तिला नाचत लावतोय.
मग आज उगाच नाचायला लावतोय. तेव्हा नाचते.
इतक्या वेळची याला झोप येत होती, आता याला नाचायचंय. थोड्या वेळात याला भूक लागली होती. नुसतं नाटक चालू आहे.
मस्त नाचून झालंय. आता आपण आहे ना जेवण करूया, कारण की आता लय नाचलो ना, तर मग आता भूक लागली, तर आता आपण जेवण करूया. क्या है पहले वो देखते खाने में. सुबह के चने है, चने. आणि माझ्या डब्यात पण थोडी भाजी उरलेली, तर ती पण आपण फिनिश करून घेऊ शकतो. फक्त खुडा पाहिजे, खुडा आणि ही भाजी मिक्स करूया आपण. आहे, यस यस गाईस, पहिल्यांदा आमच्या घरी खुडा राहिलेला आहे, नाही तर संपूनच जातो. एकदा फ्रीजमध्ये पण बघ काय आहे का. हे आता केक आहे, पिझ्झा बेस्ट है, इसमें कुछ ही नहीं है. और इधर तो पूरा भाजीपाला आहे. समजा हे कामाचं आहे आपल्या.
हे कामाचं आहे, बस एवढंच कामाचं आहे इथं. आणि फ्रीज यार किती सुंदर दिसतो ना. आता बसलोय मी जेवायला. मस्त आहे चण्याची भाजी, त्याच्यावर मी ना खुडा घेतलेला आहे आणि पोळी. चला एन्जॉय करू आपलं जेवण. भाजी खाल्ल्यावर लय तिखट लागलं होतं, त्यामुळे आता मी ना केक घेतलेला आहे, केक खातोय. मला नुसतं वेटरच भरून ठेवलेलं आहे, कधी बॉटल आणायला लावतं, कधी बनाना आणायला लावतं, कधी जेवण, काय काय केक.
अरे तू छोटा आहे ना, तर छोट्या भावालाच काम सांगत असते.
ओके, असं काही का?
मग?
तुम्ही सांगता तुमच्या छोट्या भावाला काम सांगा बरं का.
सगळेच सांगता आपापल्या छोट्या भावाला काम. मी करायचं का तुझ्या हाताखाली काम की छोट्या भावाने केलं पाहिजे?
छोट्या भावाला केलं पाहिजे. काहीच आम्ही थोड्या वेळ आहे ना पिक्चर बघितल्या, थोड्या वेळ नाही खूप वेळ पिक्चर बघितला. आम्ही 3 वाजता पिक्चर बघायला लागलो होतो. आता पा किती वाजलेले, आता 5:30 झालेले आणि आता आमचा पिक्चर संपलेला आहे. तो लय बोर होत आहे आज माहिती का. आणि मला एक पत्र पण लिहायचं आहे, लेटर रायटिंग, ते मी आता उद्याच लिहिल. आता लय सध्या बोर होत आहे. मी तर थोड्या वेळ झोपून राहिलो होतो. पिक्चर संपून 10 मिनटं झाले, मग मी ना थोड्या वेळ 10 मिनटं झोपून राहिलो होतो. लय भारी पिक्चर होता. तर मी ना तुम्हाला आहे ना 4 ऑप्शन देतो, त्यातून सांगा की मी कोणता पिक्चर बघितलेला असेल. तर ए वाला ऑप्शन आहे बागबान. हां, ए ज्यांना ज्यांना ए वाटतंय ना ते कमेंटमध्ये सांगा. बी वाला option student of the year आहे. ज्यांना ज्यांना बी वाटतं ना ते student of the year B type करा. आणि सी वाला ऑप्शन आहे चक दे इंडिया आणि डी वाला ऑप्शन आहे बिल्लू. या 4 ऑप्शनमधून सांगा की मी कोणता पिक्चर आज पाहिलेला असेल. कमेंटमध्ये लवकर लवकर सांगा. जे जे गेस कराल ना त्यांच्या कमेंटला मी ना रिप्लाय देणार आहे. रिप्लाय प्लस लाईक करणार त्यांच्या कमेंटला, त्यांच्या कमेंटला रिप्लाय देणार आहे. तर लवकर लवकर सांगा ज्यांचं ज्यांचं बरोबर असेल ते. गाईज मी लवकरच आहे ना Q&A video करणार आहे. जर तुमचे Q&Aचे जर क्वेश्चन असेल ना तर ह्या व्हिडिओ खाली कमेंटमध्ये टाकून द्या, हे हे क्वेश्चन आहे. आता आपण आहे ना ही राग आहे ना वरती नेऊ, कारण की खाली ना आम्ही आत्ता फॅन लावलेला होता ना तर लय थंडी वाजत होती, तर मी वरतून रग आणली होती. चला आता जाऊ आपण वरती. आणि काही आता मी पडलोय थोडंसं इथंच पडलो, म्हणजे असं आता थोडं लेटलोय, लेटलोय म्हणजे झोपलोय, सिम्पल झोपलोय म्हणजे झोपलोय, सिम्पल झोपलोय. आता मी थोड्या वेळ झोपतो, मग मी भेटतो तुम्हाला झोपून झाल्यावर. गाईज 20 मिनटं झोपलो मी, आता झोपेतून पण उठलेलो आहे. एवढी डेंजर झोप येत होती ना.
Harshad तुला एक काम आहे, तुला आहे ना बाहेर जेवढ्या गाड्या आहे ना माझ्या, हे बघ हे सगळ्या गाड्या आहे ना, एक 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 गाडी काढायची व्यवस्थित, हळू काढायची बरं का, पुसायची आणि परत लावायची. हे तुझं आज काम आहे आणि तू ते काम फिनिश करायचं आहे.
पण माझ्या वरतीपर्यंत हात नाही जाणार.
मी काढून देतो तुला गाड्या सगळ्या खाली बेडरूम मध्ये काढून देतो सगळ्या.
ओके, माझी वरतीपर्यंत हाईट नाही पोहोचणार ना, त्यामुळे मला आहे ना दादा आता सर्व गाड्या काढून देतोय वरच्या.
ठेव तिथं. हा कपडा घेतलाय मी, याच्यात आपली हिमालयन पण आहे बघा.
दोघ जणांना स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे, घरात काही पसारा पांगवून ठेवू नका.
ओके.
पांगलेला पसारा आवरून ठेवा.
ओके आजी, आजी ओके.
ओके ओके बेटा.
ए ते <laughs> बेटा चुप.
बेटा ओके.
ते मला सांग, ते हवेचं कुठे गेलं ब्लोअर? ते हा हवेचं ब्लोअर कुठे गेलं? Air blower.
ते नको लावू त्याची धूळ सगळी.
ते नाही, ते नाही, मला तिथं मध्ये पाहिजे वरती तिथं.
मी पुसून देईल तुला नंतर, एकदम ओल्या कपड्याने मस्त.
दादानी ना सर्व गाड्या काढून दिलेल्या आहे. सर्व नाही आहे अजून, दादा फक्त वरच्या काढून दिलेल्या आहे, खालच्या बाकी आहे. ते एवढ्या.
खालच्या मी जागच्या जागेवर पुसून लावतोय.
बर, मग मी ना ह्या मोठ्या मोठ्या पुसून घेतो. दादानी आणि मी मिळून आहे ना सगळ्या गाड्या ना पुसून काढलेल्या आहे ना, आता चमकतंय मस्त सगळ्या गाड्या. वरच्या मी सर्व पुसल्या, दादानी पण रिपीट एकदा पुसून घेतल्या आणि खालच्या पूर्ण दादानी पुसल्या. आणि आता दादा काच पुसतोय. दादा आहे ना ते ना सँडलर पुसून घेतोय. सँडलरच म्हणतात त्याला,
सँडलर
शँडलर,
नाही, मला नाही माहिती यार.
झुंबर आणि शँडलर दोन्ही म्हणता. तुमचे पूर्ण रूम साफ करायचे चॅलेंज घेतलंय काय आज?
त्याची लिव्हिंग रूम पण मी लय भारी आवरली माहिती का आज, तू शाळेत गेला होता तेव्हा.
हो का? आता दादा आहे ना, दादाची रूम पण आवडतोय मस्त. मी पण आता मदत करू लागतो थोडाफार.
आणि आपली रूम कधी साफ करतो?
आपले आता करू ना, आता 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 आता.
कधी? नेहमी जीवार येतं तुला. कधी आता? आता मी चाललो, तू करून घे एकटा.
बर
नाही तर उद्या करूया, नाही परवा करूया, दोघं जण.
बर.
हा.
दादा रूम साफ करून घेतोय दादाची. मी पण हात लावतो आता थोडंफार. आता आम्ही मिनी टेरेसवरच्या आहे ना सर्व झाडांना आहे ना पाणी टाकून देतो. दादा आपण ते खालचे झाडं नाही का त्यांना पण टाकून देऊ.
त्या झाडांना आहे ना मम्मीने टाकलेलं आहे ऑलरेडी.
मग आपण ह्याच झाडांना टाकून घेऊ. अजून लागेल का पाणी?
हो मग एवढ्या पाण्यात काय होणार आहे?
मला वाटलं ते माझ्याकडून उचलणार नाही, त्यामुळे मी तेवढी आणली.
नाही, मी तुला फक्त नळ लाव म्हटलं, तुम्ही आणत होतो बरोबर.
आता आम्ही ना पूर्ण मिनी टेरेस आहे ना साफ करून घेतोय, पूर्ण पाणी मारून घेतोय आणि खराट्याने लोटतोय त्या साईडला. हे बघ, हे घे अजून एक बकेट आणली. आता मी इकडे थांबलेलो आहे आणि दादा आहे ना तिकडे सर्व साफ करून घेतोय. बघा दरवाजा लावलेला आहे कारण की पाणी येत होतं. आता मिनी टेरेस पण मस्त स्वच्छ केलेली आहे. आता मिनी टेरेस स्वच्छ केलेली आहे, एकदम भारी केली स्वच्छ.
Thank you, thank you so much.
आम्ही ती मिनी टेरेस सर्व साफ केली आहे आणि आता मम्मी पप्पा पण आलेले आणि मम्मी ना स्वयंपाक करते तिकडं. आणि आम्ही ना इंडियाची आता मॅच पाहतो, India versus Netherland. Shivam Dube इतका भारी खेळतोय. पहिल्या बॉलवर 6, दुसऱ्या बॉलवर डॉट, तिसऱ्या बॉलवर चौका आणि त्याच्या समोरच्या बॉलवर डायरेक्ट 6. हा 88 मीटर गेलेला आहे हा शॉट.
दूरी भी प्राप्त है। दूसरा 6 रन इस ओवर से।
105 रन झाले टपा.
पूरी तरीके से दबाव अब गेंदबाज पे।
आणि हे सगळे शिवम दुबेनेच मारलेले.
16 रन आ चुके हैं।
आता इंडियाची बॅटिंग झालेली. इंडियानी ना नेदरलँडला आहे ना टोटल 194चं टार्गेट दिलेलं आहे आणि हार्दिक पांड्या लास्ट बॉलवर आउट झाला, नाही तर 6 होता हा. आता बघू, आता नेदरलँडची बॅटिंग आहे. गाईस फायनली इंडिया जिंकलेली आहे. हे बघा 17 रन पासून जिंकलेलो आहे आपण. येस, मला 2 मिनिटं एकाची झोप लागली होती त्या चेअरवरच.
93 तक पहुंचाया।
येस गाईज, आता वेळ झाली व्लॉग या ठिकाणी एंड करायची. कसं वाटलं आजचा व्लॉग कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.